Hello everyone, welcome to our channel James the GSD. T T T T T. तर आजचा व्हिडिओ आहे चॅलेंज व्हिडिओ आणि तो आहे माझ्या मम्मी आणि जेम्समध्ये. या चॅलेंजचं नाव आहे कोण माझ्या पप्पाला ओळखतं ते. सगळ्यात जास्त कोण ओळखते, मम्मी की जेम्स? तर पप्पा, या चॅलेंजमध्ये बघायचं आहे की मम्मी तुम्हाला जास्त ओळखते की जेम्स. तुम्हाला कोण वाटते, कोण ओळखणार तुम्हाला जास्त?
मम्मी.
<laughs> खरंच काय? बघूया मग. जेम्स, तू तयार आहेस का? हो, तू तयार आहे. आणि मम्मी तू?
हो, तयार आहे.
ठीक आहे, तर मग चला सुरुवात करूया. जेम्स, जरा आपली जागा घे. हो लवकर, हो वरती. हा छान. अरे पण तिकडे नाही बघायचं, इकडे डाऊन. हा, जेम्सने जागा घेतली आहे. मम्मी जा बरं जेम्सच्या बाजूला.
अरे वा.
अरे वा.
अरे वा.
आणि पप्पा या तुम्ही इकडे. तर मग आता चॅलेंजची सुरुवात करूया. आता मी वस्तू ठेवते आणि मग मी प्रश्न विचारते आणि बघू की जेम्स ओळखतो की मम्मी. जेम्स आणि मम्मी, या दोन वस्तूपैकी पप्पाला सगळ्यात आवडतीची वस्तू कोणती आहे? आणि वस्तू आहेत हे मोबाईल आणि चष्मा. स्टार्ट. पप्पाला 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 द्यायचं. अरे वा, जेम्सने उचलला आहे चष्मा आणि मम्मीने उचलला आहे मोबाईल. <laughs> पप्पा, तुम्हाला सगळ्यात जास्त काय आवडते, चष्मा की मोबाईल?
चष्मा.
चष्मा. ये, जेम्स जिंकला.
जिंकला, जिंकला.
पहिला राऊंड जेम्स जिंकलाय. आता बघूया दुसरा राऊंड कोण जिंकणार. जेम्स, ओ तू डान्स करतोयस, तू जिंकला म्हणून. जेम्स जिंकला म्हणून डान्स करतोय का? चला तर मग आता दुसरा राऊंड सुरू करूया. पहिला राऊंड कोण जिंकला? जेम्सनी.
दुसरा राऊंड मी जिंकणार.
बघूया मग. या तीन ड्रेसपैकी पप्पांचे बाहेर जाताना फेवरेट कपडे कोणते आहेत, आता हे ओळखायचं आहे तुम्हाला. ठीक आहे, स्टार्ट. अरे बापरे, जेम्सनी निवडली आहे.
अरे वा.
<laughs> आणि मम्मी तू कोणती निवडली?
मी
अच्छा, तर आपल्याकडे आले आहेत पप्पाकडे दोन टी शर्ट. पप्पा, तुमची फेवरेट कोणती आहे?
ही वाली.
अरे वा, हा राऊंड सुद्धा जेम्स जिंकलाय. ये, अरे वा. हो हो, हीच निवडली आहे जेम्स, हीच निवडली आहे. तर हा राऊंड जिंकलेला आहे जेम्सनी. टी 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 टी. हो बाळा, तूच जिंकला हा राऊंड.
हरवून टाकला जेम्सने.
आणि आता तिसरा आणि फायनल राऊंड आहे बरं जेम्स, आणि बघूया कोण जिंकणार. तू तयार आहेस ना? ओ तू तयार आहे.
आता मी जिंकणार.
हा, तू बोलतच राहा फक्त.
आता मी जिंकणार.
हो, जेम्सच जिंकणार. बघा तो तयारीत. ओ, बॅकग्राऊंड पण वाजवत आहे. पप्पा, तुम्ही तर म्हटले होते मम्मी तुम्हाला ओळखते म्हणून.
हो, मला असं वाटलं होतं.
हो ना, बघूया अजून एक राऊंड आहे बरं.
हो.
हा, तुझ्याकडे तर फक्त एकच वेळ आहे.
हा,
जेम्सने तर दोन्ही राऊंड जिंकलेले आहेत. हो मा जेम्स बाळा, तूच जिंकला, तूच पप्पाला ओळखतो.
आता मी जेम्सचा रेकॉर्ड तोडणार आहे.
बघूया बघूया, आतापर्यंत तर हरतच आली आहेस.
हा, मी तोडणार आहे. नाही, मी तोडणार आहे.
तर मग तिसरा आणि फायनल राऊंड, ठीक आहे जेम्स बाळा. मम्मी लक्ष ठेवा हं. माझा तिसरा प्रश्न आहे, पप्पा घराच्या बाहेर जातात तेव्हा त्यांना सगळ्यात जास्त कोणती वस्तू हवी असते? आणि त्या वस्तू आहेत टी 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 जेम्स आणि मम्मी. हे लास्ट राऊंड आहे बरं. आणि स्टार्ट. <laughs> अरे वा, जेम्सनी पकडलेला आहे.
मी जिंकणार.
मी
पप्पा, मग तुम्हाला कोणती वस्तू सगळ्यात जास्त हवी आहे बाहेर जाताना?
रुमाल.
अरे वा, जेम्स बघा, मीच आणलेली वस्तू विनर आहे म्हणते. अरे वा,
मला असं वाटलं होतं की तू इतके वर्ष तू मला ओळखशील म्हणून.
कसं ग मम्मी, कसं ग मम्मी?
हा, आता जेम्सनं रेकॉर्ड तोडूनच टाकलं.
हो मा, तूच जिंकला बाळा, तूच जिंकला.
मला छान इतक्या यानं ओळखलंस तू. हं?
हो, पप्पाचा लाडका आहे. हो मा,
पप्पाचा लाडका आहे.
हा.
मम्मी पण नाही ओळखली तेवढं जेम्स तू बाळा ओळखलंस.
मी नाही ओळखली तो जेम्स विनर झाला आहे.
हो,
विनर झाला.
विनर. अरे बाबा, हो मम्मी तुला उठवत आहे, पप्पाचा मी फेवरेट.
हा हा, सोफ्यावरून उठवून टाकत आहे मला.
मी जिंकलो म्हणून. जेम्स बाळा तूच जिंकला रे बाळा.
हो हो हो, जिंकला
हो, पप्पाला सगळ्यात जास्त कोण ओळखतं?
जेम्स.
पप्पा, तुम्हाला सगळ्यात जास्त कोण ओळखतं?
जे
हा, काय म्हटले होते?
नंतरच्या चॅलेंज मी जिंकणार.
तू तर मागच्या वेळेस देखील असंच म्हटलं होतं मम्मी.
नाही, आता बघा बघा, मी आता जिंकणार.
हो ना बाळा? माझा जेम्स, जेम्स बाळा तू कोण आहे? कोण आहे? विनर आहे जेम्स. ओ,
रे बाबा.
मला हरवून टाकला ना, तो विनर झाला. तू मला हरवून टाकला.
चॅनलला काय करायचं आहे पप्पा?
सबस्क्राईब.
काय करायचं आहे? हा, आणि जेम्स काय करायचं आहे? शेअर. ये, अरे वा. तुम्हाला हा चॅलेंज आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. James the GSD T T T T.
चॅनलला काय करायचं आहे? <laughs> आणि तुम्हाला अजून कुठला चॅलेंज व्हिडिओ बघायचा असेल तर आम्हाला नक्की कॉमेंटमध्ये कळवा. Bye bye. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. टी.